खांदा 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 लावा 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 करायचं की झालं, काहीच नाही. आज डुकरं आणि गाढवं तिथं चरतात. एवढ्या मोठ्या महामानवाचं आमचं बुद्धविहार हे सुद्धा खाल्लं, यांना हे कुठं फेडतील आणि कसं हे आपल्या परळीची जनता आता इथून पुढे पाहणार आहे. मी सगळ्यांना एवढंच म्हणतो, सांगायचं म्हणलं तर आज जर सभा झाली तर उद्या रात्रीपर्यंत बी, उद्या मतदान होऊस तर बी एवढा इतिहास मी सांगू शकतो. यांच्या लहान सहान कारनाम्यापासून ते आतापर्यंत कालच्या इलेक्शन पर्यंत कशा पद्धतीने आमच्या ज्याला कोणाला उभा टाकायचं होतं कशा पद्धतीने त्यांच्या घरात गेलेत, कशा पद्धतीने दाब टाकून फॉर्म काढलेत. अहो ते ज्या पक्षाच्या फॉर्म सुद्धा तुम्ही अडवता आणि जे ज्या लोकांना.
आणि सर्वसामान्यांच्या घरापर्यंत हे मोकळीक देण्याला, बिरड फोडायला आलेला आपला बजरंगबली खासदार साहेब आहेत, त्यांचा निश्चितपणाने आपण सन्मान करा. असं काही होत नसतंय. ही लोकशाही आहे, पंच्याहत्तर वर्षाची झाली आहे. त्याच्यामध्ये जर आपण इथं बोलू शकत नसतो, कुणी होऊ शकत नसतो. अरे दीपक देशमुखवर दवाखाना केला आणि का तुम्हाला काय काय लोकांनी केलं त्याची गणना आहे का? आणि हे काढण्याची आशा ह्याच्यामुळं सगळं मीच केलं असं म्हणणाऱ्या माणसाला जागा दाखवायची वेळ आली. आता काँग्रेसच्या पाच नगरसेवकांनी झाले, अजून अठ्ठेचाळीस तास शिल्लक आहेत. मला वाटतं त्यांचे बी अर्धे नगरसेवक बाप्पा तुमच्यापाशी येऊन पाठिंबा देतील. अंधारात तर ते बोलायला तर आमचं काही खरं नाही. गदा डोसक्यात आमच्या बजरंगाची पडली म्हणून सगळ्या परळीमध्ये चर्चा सुरू झालेली. गणेश पारला सुद्धा मी माझ्या धनगर बांधवाला सांगतो, इथं आमचा मुंजा फुकेसारखा माणूस असेल, अरे बगर चप्पल तर त्यांच्या बंगल्यावर फिरत राहिलास, <clears throat> पण दया माया आली नाही.